सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग स्वतंत्र अभ्यासिका अनुभवी शिक्षक मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी बहादूरवाडी तालुका वाळवा जिल्हा सांगली मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोनव्वद एकोणव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहत्तीस जय महाराष्ट्र माननीय अजितदादा पवार आपण काल कोल्हापुरात आलात आणि संतापला असं ऐकलं आणि वाचलो सुद्धा का तुम्हाला गाडी खराब लागली म्हणून तुम्हाला प्रोटोकॉल जी गाडी द्यायला पाहिजे ती चांगली नव्हती म्हणून आम्ही कोल्हापूरकरांनी कुणा संतापायचं हे रस्ते कोल्हापूरकडे तुम्ही वर्षानुवर्ष बघते कोल्हापूर अक्षरशः शंक करतायत शंख मारतायत ह्या कोल्हापूरच्या रस्त्यासाठी शंभर कोटी दिले ते काय झालं तुमचेच मंत्री म्हणतो ते गुळगुळीत रस्ते देणार त्याचं काय झालं पाण्याचं काय झालं पिण्याच्या पाण्याचं काय झालं कचरा उठाव काय झालं मूलभूत सुविधा ज्या आम्हाला पाहिजे त्याचं काय झालं वर्षानुवर्ष कोल्हापूरला तुम्ही काय दिल आई अंबाबाईच्या विकासासाठी काय दिलं ज्योतिबाच्या विकासासाठी काय दिलं अर्थसंकल्पात काय तरतूद केली कोल्हापूरसाठी मग आम्ही कोणावर संताप आहे दादा तुम्हाला फक्त गाडी जर खराब लागली तुम्ही एवढं संतापताय मग आम्ही कुणावर सांगता पाहिजे ह्याचा विचार दादा करा तुम्ही कोल्हापूरपर्यंत आल्यानंतर आणि कोल्हापूरसाठी काय करायला लागते हे ठोस निर्णय घ्या मग गाड्या बघा